मंडळी, काही दिवसांपूर्वी प्रदर्शित झालेल्या chhava चित्रपटामुळे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, मराठा साम्राज्याच्या इतिहासाची नव्याने उजळणी सुरू झाली. त्यावरून काही वादविवादही होत आहेत, नवनवे तर्क मांडले जात आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर शिवरायांनी स्थापन केलेलं स्वराज्य जिंकण्याच्या इराद्यानं दक्षिणेत आलेला aurangzeb बादशाह छत्रपती संभाजी महाराज यांची क्रूरपणे हाल हाल करून केलेली हत्या हे chhava चित्रपटाच्या माध्यमातून पडद्यावर पाहून शिवप्रेमी भावूक होत आहे. त्यांच्या मनात mughal आणि औरंगजेबाबद्दल संतापाची भावना निर्माण होत आहे. अशा या क्रूर कर्मा औरंगजेबाला छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येनंतर मराठ्यांनी महाराष्ट्राच्या भूमीत कसं गाडलं, त्याच्या मृत्यूनंतर mughal साम्राज्य आणि त्याच्या वंशजांचं काय झालं, त्याचे वंशज सध्या अस्तित्वात आहेत का आणि ते काय करतायत, याबाबतही विविध माध्यमातून उत्सुकतेने जाणून घेतलं जात आहे. त्या पार्श्वभूमीवर इतिहासातील काही प्रश्नांचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, शिवछत्रपतींनी स्थापन केलेलं स्वराज्य आणि शिवपुत्र संभाजीराजे यांच्यावर वाकडी नजर टाकणाऱ्या औरंगजेबाची महाराष्ट्राच्या इतिहासात क्रूर कर्मा खलपुरुष म्हणूनच कायमची नोंद झाली आहे. mughal इतिहासकार mughal आणि औरंगजेबाबाबत काही लिहित असले तरी महाराष्ट्रातील जनमानसं नेहमीच औरंग्याला त्याच्या क्रूर कृत्यांबाबत दूषणे देत आले. अगदी आजही औरंगजेबाचं नावही घेतलं तरी शिवप्रेमी संतापानं पेटून उठतात, ते त्याच्या काळ्याकुट्ट इतिहासामुळेच. पण म्हणतात ना, करावं तसं भरावं. हिमन इतिहासामध्ये mughal आणि औरंगजेबाच्या पुढच्या वंशजांबाबत तंतोतंत खरी ठरलेली आपल्याला दिसते. स्वराज्याचा घास गिळण्यासाठी दख्खनमध्ये आलेल्या औरंग्याला मराठ्यांनी इसवी सन 1707 मध्ये इथल्याच मातीत गाडला. त्यानंतर औरंगजेबाचे वारस आणि mughal साम्राज्याची भयानक ससेहोलपट झाली. तसेच एकेकाळी अखंड हिंदुस्थानचे बादशाह म्हणून मिरवणाऱ्या मुघलांचे वारस बघता बघता कफल्लक होऊन रस्तोरस्ती फिरू लागले. aurangzeb बादशाहच्या मृत्यूनंतर त्याच्या साम्राज्याच्या झालेल्या पडझडीचा इतिहास फार रोचक आहे. इसवी सन 1707 मध्ये औरंगजेबाचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या वारसांमध्ये दिल्लीच्या सत्तेसाठी भांडणतंटे सुरू झाले. औरंगजेबाला 3 बायका होत्या, त्याची एकूण 10 अपत्य होती. त्यामध्ये 5 मुलं आणि 5 मुलींचा समावेश होता. खुद्द aurangzeb दीर्घायुष्य जगला होता, त्यामुळे तो मरेपर्यंत त्याची मुलेही वृद्धापकाळापर्यंत पोहोचली होती. त्यात औरंगजेबाने जशी वारशासाठी त्याच्या भावंडांसोबत लढाई केली, तसाच वाद औरंगजेबाच्या मुलांमध्येही होता. मात्र औरंगजेबाचे हे वारस आधीच्या mughal बादशांप्रमाणे कर्तृत्वान न होता निकम्मे निपजले. मराठ्यांसोबत 27 वर्ष चाललेल्या अखंड युद्धामुळे mughal साम्राज्य खिळखिळं झालं होतं. अनेक भागात सुभेदारांनी बंडखोरी केली होती. तर आतापर्यंत महाराष्ट्राच्या काही भागापुरत्या मर्यादित असलेल्या मराठ्यांच्या राज्याचाही उत्तरेत वेगाने विस्तार सुरू झाला होता.
अशा परिस्थितीत औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्याच्या वारसांमध्ये झालेल्या संघर्षात वरचढ ठरून बहादूर शहा पहिला हा दिल्लीच्या सिंहासनावर बसला. त्याला मोहम्मद मुअज्जम असंही म्हणतात. मात्र त्याची सत्ता अल्पकाळ राहिली. 1712 मध्ये त्याचा मृत्यू झाला. पहिल्या बहादूर शहाच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा जहानदार शहा सत्तेवर आला. मात्र तो आळशी आणि विलासी होता. त्याला वर्षभरातच सत्तेवरून पदच्युत करत फारुख सियार हा सत्तेवर आला. फारुख सियार त्याच्या काळात दिल्लीत सय्यद कुटुंबाचं वर्चस्व प्रस्थापित झालं. त्याला 1719 मध्ये ठार करण्यात आलं. फारुख सियारच्या हत्येनंतर सत्तेवर आलेल्या mughal बादशाहांमध्ये मोहम्मद शाह याचा समावेश आहे. त्याने 1719 ते 1748 अशी जवळपास 29 वर्ष राज्य केलं. मात्र याच्या काळात mughal साम्राज्य अधिकाधिक दुबळं होऊन केवळ दिल्लीपुरतंच मर्यादित राहिलं. याच काळात इराणचा शहा असलेल्या नादिर शहानं 1739 मध्ये दिल्लीवर आक्रमण करून मुघलांना पराभूत केलं. तसेच मोठ्या प्रमाणावर कत्तल करत संपत्तीची लूटही केली. एवढंच नाही तर या नादिर शहाने मुघलांचं दिल्लीतील सिंहासनही आपल्यासोबत इराणला नेलं. त्यानंतर अहमद शाह आलमगीर दुसरा आणि शहाजहान तिसरा हे सत्तेवर आले. मात्र त्यांच्या कारकिर्दीही अल्पकालीन ठरल्या. तसंच मुघलांचं राज्यही नामधारी उरलं. पुढच्या काळात शाह आलम दुसरा याने 1759 ते 1806 असं दीर्घकाळ राज्य केलं. मात्र त्या काळातल्या त्या बादशहांचा कुणावरच वचक नव्हता. त्या काळात मुघलांचं राज्य एवढं आकसलं होतं की तेव्हा सल्तनत ए शाह आलम अज दिल्ली ते पालम असा चेष्टात्मक वाक्यप्रचार तेव्हा रूढ झाला होता. शाह आलम याच्यानंतर अकबर दुसरा याने 1806 ते 1837 या काळात दिल्लीची सत्ता सांभाळली. त्यानंतर 1837 मध्ये बहादूर शाह जफर हा सत्तेवर आला. या बहादूर शहाचा शेवटचा mughal बादशाह म्हणून इतिहासात उल्लेख केला जातो. त्याचं कारण म्हणजे 1857च्या स्वातंत्र्य लढ्यात नेतृत्व केल्यानं चिडलेल्या ब्रिटिशांनी तेव्हा केवळ दिल्लीतील काही भागांपुरतं उरलेलं मुघलांचं राज्य जप्त करून या बहादूर शाह याला पदच्युत केलं होतं. ब्रिटिश हे मुघलांप्रमाणेच क्रूर होते. त्यांनी त्या काळात केवळ लाल किल्ला आणि आसपासच्या भागात राज्य चालून पूर्वजांच्या संपत्तीवर आळशी आणि विलासी जीवन जगणाऱ्या मुघलांच्या वारसांना राज्य खालसा करताना फार देशोधडीला लावलं. त्याचं झालं असं की बहादूर शाह जफर यांनी 1857च्या ब्रिटिशांविरोधातील उठावाचं नेतृत्व केलं. मात्र त्या युद्धात ब्रिटिशांचा विजय झाला. त्यानंतर ब्रिटिशांनी दिल्लीचा ताबा घेतला. या दरम्यान ब्रिटिश मेजर हडसन बहादूर शाह याला आत्मसमर्पण करण्यास बजावलं. तेव्हा बहादूर शाह याने आपल्या कुटुंबातील व्यक्तींच्या जीविताचं रक्षण करण्याच्या अटीवर 20 सप्टेंबर 1857 रोजी आत्मसमर्पण केलं. तर बहादूर शहाच्या 20 मुलांपैकी मिर्झा mughal, मिर्झा खिर्ज सुलतान यांच्यासह नातू मिर्झा अबू बख्त यांनी आत्मसमर्पण करावं अशी सूचना हडसन यांनी दिली.
त्यानंतर 22 सप्टेंबर 1857 रोजी दिल्ली गेटजवळ हडसन याने या तीनही mughal राजकुमारांना विवस्त्र करून उभं केलं. त्यानंतर त्यांच्यावर गोळ्या झाडून त्यांची हत्या केली. एवढंच नाही तर यानंतर दिल्लीत पुन्हा बंडाचा आवाज उठू नये यासाठी या तिघांचेही मृतदेह चांदणी चौकातील चौकीसमोर 3 दिवस लटकवून ठेवले. एकाही संपूर्ण भारतावर राज्य करणाऱ्या मुघलांच्या पुढच्या वारसांची अशी करुण आणि दरुण अवस्था त्या दिवशी दिल्लीकरांनी पाहिली. पण ब्रिटिशांच्या दहशतीमुळे त्यांची मदत मात्र कुणी करू शकला नाही. याशिवाय बहादूर शहाच्या आणखी काही मुलांपैकी काही जणांनी दिल्लीतून वाट मिळेल तिकडे पळ काढला. तसेच विपन्नावस्थेत जीवन जगत जगाचा निरोप घेतला. इकडे आत्मसमर्पण केलेला शेवटचा mughal बादशाह बहादूर शाह याला दूर ब्रह्मदेशात रंगून इथं पाठवण्यात आलं. त्याच्यासोबत त्याची बेगम आणि मुलगे मिर्झा जवान बख्त आणि मिर्झा शाह अब्बास हेही होते. रंगूनमध्ये निर्वासिताचं जीवन जगत असतानाच बहादूर शहाचा 1862 मध्ये मृत्यू झाला. तर त्याच्यासोबत गेलेल्या मुलांपैकी मिर्झा जवान बख्त हा मद्याच्या आहारी गेला. त्यातच आजारी पडून त्याचा 1884 मध्ये मृत्यू झाला. तर काहीच वर्षांनी 1910 मध्ये मिर्झा शाह अब्बास याचा देखील मृत्यू झाला. त्यानंतरच्या मुघलांच्या वारसांबाबत बोलायचं तर राज्य खालसा झाल्यानंतर देशाला स्वातंत्र्य मिळेपर्यंत आणि स्वातंत्र्यानंतरही त्याची दखल फारशी कुणी घेतली नाही. मुघलांचा शेवटचा बादशाह असलेल्या बहादूर शाह जफर याची पत्सून सुलताना बेगम ही सध्या कोलकात्यामधील एका झोपडपट्टीत 2 खोल्यांच्या घरात दिवस काढत आहे. तर सुलताना बेगम हिचा निकाह बहादूर शाह जफर याचा पणतू मिर्झा मोहम्मद बेदार बख्त याच्याशी झाला होता. 1965 मध्ये हा विवाह झाला तेव्हा सुलताना बेगम केवळ 14 वर्षांची तर बेदार बख्त हा 46 वर्षांचा होता. त्याचा 1980 मध्ये मृत्यू झाला. सुलताना बेगम हिला सरकारकडून 6000 रुपये पेन्शन मिळते, त्यावर तिचा उदरनिर्वाह चालतो. सुलताना बेगम हिच्या रोशन आरा नावाच्या एका नातीला सरकारने नोकरी दिली आहे. मात्र घरातील सदस्य शिकलेले नसल्यानं आणि प्राथमिक सरकारी परीक्षांमध्ये नापास झाल्यानं त्यांना नोकरी मिळू शकलेली नाही. सुलताना बेगम हिने चहाचं दुकान चालवून तसेच कपडे शिवून कुटुंबाचा सांभाळ केला. दरम्यानच्या काळात सुलताना बेगम हिने आपण मुघलांची वारस असल्याचं सांगत लाल किल्ल्यासह मुघलकालीन ऐतिहासिक इमारती आपल्याला मिळाव्यात यासाठी कोर्टात याचिका दाखल केली होती. तेव्हा मुघलांचे वंशज आज अत्यंत गरिबीत जगत आहेत याचा विचार कुणी करू शकतो का असा सवाल उपस्थित केला होता. मात्र ही याचिका कोर्टाने फेटाळून लावली होती. त्यामुळे एकेकाळी हिंदुस्थानवर राज्य करणाऱ्या मुघलांच्या पुढच्या वंशजांची आजच्या घडीला कफल्लक अवस्था झाली आहे. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर vishaych bhari FB या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.